लोणावळ्यात पांगोळी येथे श्री संत बाळूमामा देवाच्या उत्सवाचे आयोजन. लोणावळा पांगोळी येथे असलेल्या श्री संत बाळूमामा देवाच्या उत्सवाचे आयोजन करण्यात आले असून हा उत्सव अकरा आणि बारा एप्रिल रोजी श्री संत बाळूमामा मंदिर, पांगोळी, धनगर वस्ती, लोणावळा येथे आयोजित करण्यात आला आहे. शुक्रवारी अकरा तारखेला हबप निकिता महाराज सूळ यांचे सुश्राव्य कीर्तन, महाप्रसाद, महिलांसाठी खेळ रंगला पैठणीचा पार पडणार आहे. शनिवारी बारा एप्रिल रोजी सकाळी सहा वाजता श्रींचा अभिषेक, आरती, होम हवन, सत्यनारायण महापूजा, श्री साई शंकर महाराज भजनी मंडळ लोणावळा यांचे भजन, सिद्धेश्वर भजनी मंडळ तुंगारले यांचे भजन, श्रींची भव्य पालखी मिरवणूक, महाप्रसाद होणार आहे.
हा बोला.
दरवर्षाप्रमाणे नियोजित टायमावर हनुमान जयंती, चैत्री पौर्णिमा या ठिकाणी उत्सव नियोजित केल्याबद्दल द नियमाप्रमाणे दरवर्षी कार्यक्रम सकाळी अकरा तारखेला अभिषेक पूजा आपलं स पूजा राहील, आरती राहील. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी अभिषेक केला जाईल. त्याच्यानंतर सत्यनारायण पूजा व ब सत्यनारायण पूजा होम हवन. त्याच्यानंतर संध्याकाळी चार वाजता मिरवणूक राहील. मिरवणूक झाल्याच्यानंतर संध्याकाळी आरती होणार. आरतीच्या नंतर या ठिकाणी महाराष्ट्र आपल्या देशाची भाकणूक बाळूमामाच्या तोंडून जी ऐकायची ती भाकणूक संध्याकाळी महाराज या ठिकाणी सांगणार आहेत. त्याच्यामुळं सगळ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहायचे. भाकणूक झाल्याच्यानंतर महाप्रसादाचं निवेदन केले, ते प्रसाद सगळ्यांनी घ्यायचा आहे आणि भक्तांनी सगळ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहावा अशी ट्रस्टच्या वतीने मी सगळ्यांना विनंती करतो. आणि येणारे भक्त सगळे सुखरूप त्या रस्त्याने सगळ्यांनी यावा, सुखरूप जावा अशी सगळ्यांना विनंती करतो.
श्री संत बाळूमामा देवाच्या उत्सवाला महाराष्ट्रातून मोठ्या संख्येने भाविक भक्तांनी उपस्थित राहावे असे आवाहन बाळूमामा देवस्थान ट्रस्टचे प्रमुख विश्वस्त तथा अध्यक्ष बबन खरात यांनी केले आहे. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.